यानंतरची बातमी आहे उत्तम जानकर यांच्या संदर्भात. धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे एकत्र आले, त्यामुळे जानकरांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अपक्ष उमेदवार काशीनाथ देवकाते यांना पाठिंबा देण्याबाबत चर्चा झाली. सर्वपक्षीय आघाडीच्या बैठकीमध्ये ही चर्चा करण्यात आली.
माळशिरस मूळ गावचा असून उभा आहे. या माळशिरस तालुक्यात उत्तम जानकर यांनी एकोणीस तारखेला जे समाजाची फसवणूक, धनगर समाजाची फसवणूक केली आणि मोहिते पाटलाबरोबर गेला, त्यामुळं या तालुक्यातील तमाम धनगर समाज चिडून मला उमेदवारी म्हणून घोषित करण्यास सांगितलेले आहे आणि त्याच्या मागं एकही धनगर समाज जाणार नाही. इव्हन त्याचं सुद्धा मत मला मिळेल.
उत्तम जानकरांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तम जानकर एकत्र आल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झालेत. उत्तम जानकर यांचे कार्यकर्ते त्यांच्यावरती आक्रमक झालेले आहेत. उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे एकत्र आल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झालेत. उत्तम जानकर यांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे एकत्र आले, त्यामुळे जानकरांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. अपक्ष उमेदवार काशीनाथ देवकाते यांना पाठिंबा देण्याबाबत चर्चा सुरू आहे. सर्वपक्षीय आघाडीच्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली आहे. धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तम जानकर.